नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ हा मानिनीला विचारत असतो की आई, तुला मला रम्या व वसु वसुआत्याबद्दल काही सांगायचे आहे का? तेव्हा मानिनी त्याला उत्तर देते की तुला काहीच माहीत नाही का? आणि बरं झालं, देव करो तुला काही माहीतही होऊ देऊ नये. तेव्हा पार्थ हा आश्चर्यचकित होऊन विचारतो, म्हणजे कशाबद्दल बोलत आहेस तू? माझ्या आणि काव्याच्या नात्याची गाडी जी पुढे जात नाही त्याबद्दल बोलत आहेस का? तेव्हा मानिनीही काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण हे एकत्र बसलेले असतात. तेव्हा पार्थ हा रम्यावर ओरडतो आणि बोलतो की जर तुला तुम्हाला या घरामध्ये राहायचं असेल तर सर्वांशी आदराने आणि रिस्पेक्टने राहावं लागेल आणि बोलावं लागेल. असे बोलत असताना पार्थला जोराचा ठसका लागतो आणि काव्या देखील घाबरते व ती उठून त्याला पाणी देणार तेवढ्यात मानिनी ही तिच्या हातून ग्लास हिसकावून घेते आणि पार्थला पाणी पाजते. तेव्हा काव्याला मात्र अतिशय वाईट वाटतं. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही वसुंधरा आणि रम्याला बोलते, आता यापुढे माझ्या घरातल्या कोणत्याही सदस्याशी तुम्ही चुकीचे वागाल तर मात्र यावेळेस मीच तुम्हाला धक्के मारून घराच्या बाहेर काढेल. आणि तेव्हा असे बोलून नंदिनी ही तिथून निघून जाते. तेव्हा वसुंधरा ही स्वतःशीच बोलते, आता तुला आम्हाला घराच्या बाहेर काढण्याची गरज नाही पडणार, कारण आता तुझ्या जीवनामध्ये एवढा मोठा स्फोट होणार आहे की तू स्वतःहूनच हे घर सोडून निघून जाशील. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही स्वतःशीच बोलत असते की मला असं का वाटत आहे की काहीतरी माझ्या बाबत अपशकुन घडणार आहे, असा विचार करत अतिशय घाबरलेले असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये रम्या व वसुंधरा नंदिनीच्या जीवनामध्ये काय स्फोट भरून आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.